तेव्हा तुमचे कांदे रासायनिक वापरत होते तेव्हा कांदे कसे निघायचे?
<laughs> निघायचे आता मध्यमच राहायचे.
हा, मध्यम राहायचे तेव्हा.
हा.
आणि आता हे खत वापरल्यानंतर?
हा, आता हे कांदे चांगले आहे ना, भारी निघू राहिले.
कांदे एकदम टिकलेले आहे, कांद्याला डबल पत्ती आहे, एकदम डबल पत्ती माल आहे, चांगल्या क्वालिटी भारी आहे ना?
हा. हा, कांदा भारी आहे. कांदा भारी आहे, चांगला आहे कांदा. सगळ्याच पिकाला वापरलं तुमचं खत.
आज का अजून पिकाचं काय नाव?
म्हणजे कांद्याला वापरलं, रोपाला टाकीतो, मकाला सगळं टाकलं, ऊसाला सगळं टाकलं.
हा. हा. हा, मका. मका कस काय तुमचा?
मका चांगला आहे ना.
बिट्टी बिट्टी?
बिट्या घाललं अशा जाड्या पोशेल.
आणि ऊस कस काय तुमचे?
एकदम भारी. ऊस पण भारी आहे.
सर्वच पिकांना तुम्हाला रिपोर्ट चांगले येत आहे म्हणून तुम्ही दरवर्षी घेताय.
हा, चांगलं आहे, चांगलं आहे खत. मग तुम्ही तुमच्याजवळ आम्ही दरवर्षी घेतो ना, मग चांगलं आहे तर.
चांगलं आहे म्हणूनच घेताय ना.
हा मग.
नसतं चांगलं तर तुम्हाला सगळे क्षेत्र किती आजी?
<laughs> नसतं घेत. हा, घरचं दारचं 20 एकर एकर.
सगळे शेती किती आहे? जवळजवळ 20 एकर आहे ना?
हा, 20 एकर आहे.
आणि प्रत्येक पिकावर तुम्ही ऊस कस काय आहे तुमचा?
तुम्ही प्रत्येक याला तुमचंच खत आहे. ऊस लय भारी आहे. ऊस पाशान तुम्ही ना एवढे त्याच्यामध्ये आमचाच ऊस भारी आहे.
तर
लोक म्हणतात, लोक म्हणतात तुमचा ऊस लय भारी आहे म्हणे दंडम.
हे पुऱ्या मग आजूबाजूला कोणाचाच नाही, आजूबाजूला कोणाचाच नाही तसा.
मग दोन दोन डोस राहते ना, दोन दोन डोस आहे त्याला. हा हा,
कांदे आमचे 15 एकर राहते.
किती मका मुरगा असते किती बोत
पाच पाच टनाचे 12 बोत निघले, 12.5 12.5 निघले.
5 ते 13 बोट निघले 5-5 टनाचे.
आणि मका कस काय आता बिट्टी?
मका बिट्टी एक एक दोन तीन तीन.
मका कधी चांगला आहे भेटतं. तुम्ही जर पाहायला गेला जाशाल ना, लय दंडा मका आहे आमच्या. आता आमचे 12 एकर राहते ना.
15 एक, आता 12 एकर.
हा, 15 12.
हा, तुमचाच खत वापरीत आम्ही सगळ्याला.
2 वर्षापासून
हा, 2 वर्ष तुमचाच खत आहे, दुसरं खत नाही आणते आम्ही, राशन आणते नाही.
रासायनिक कमी करून दिलं.
तुमच्या खतामुळे आम्हाला आवरेज बी जास्त भेटू राहिलं,
हा
कांदा टिकायला
कांदा टिकायला टिकू राहिला.
हा
बाकी आमच्या गावात यावर्षी जास्ती कांदे सडले, पण यावर्षी तुमच्या खतामुळे कांदे
चांगलं.
हा
सडलेच नाही.
तुमच्या गावामध्ये 15-15 एकर राहते जवळजवळ.
हा, 15
हा.
ऊस कसं काय?
आपले 15 एकर राहते ऊस, आता 35 35 कांदेवर.
ऊसाची क्वालिटी
आजूबाजूला आपल्या ऊसासारखं ऊस नाही पण
मेहनत तरी करतो ना आम्ही, गबाळ नाही गुबाळ नाही, मेहनत भारी राहते, एक
हा ना,
मेहनत
काडी नाही राहत. आता मकाच्या वावरात नाही एक काडी नाही राहत, औषध मारून
पण रासायनिक खत आता लय महाग झालं, 1800 रुपयाची गोणी झाली,
नाही.
देतात.
कमी करून ते परवडतं का?
रासायनिकपेक्षा तुमच्याकडे योग्य दरात आहे आणि तुमचं आम्हाला परवडतं घ्यायला.
हा, तुमचं खत परवडं, आम्ही तुमचंच खत घेतो. खाली आम्ही एक एक डोस टाकतो बरं का.
बी होत नाही काळ्या माती.
हा, कांदे लागणीच्या टायमाला एक एक डोस राहतो बरं का.
हा, म्हणजे अर्धा अर्धा दोन्ही मिक्स. हो.
आणि मक्का लावायच्या टायमाला, पेरायच्या टायमाला त्याच्यात खत टाकून देतो मिसनीमध्ये आम्ही. मग ते मक्का आणि खाली खत संगच.
चालू वर्षी बी आता तुम्हाला घ्यायचं
आणि हा घ्यायचा ना मग.
हा, चालू वर्षी ऊसाला घ्यायचं, कांद्याला घ्यायचं तुमच्याकडून.
औंधा जास्त गोण्या राहते ना आमच्या,
ऊसाला, कांद्याला.
हा, रोपाला.
101 गोण्या राहते ना औंधा.